जय हरी विठ्ठल मंडळी. वारी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ज्ञानेश्वर महाराजांची आळंदीवरून निघणारी पालखी आणि तुकाराम महाराजांची देहूवरून निघणारी पालखी. पण वारी ही केवळ 2-3 पालख्यांची नाही आहे, ही आहे एक भक्तांच्या विविध प्रवाहांची महासंगम यात्रा. संत ज्ञानेश्वर महाराजांची आळंदी ते पंढरपूर हा 18 दिवसाचा प्रवास आणि 250 किलोमीटरचा टप्पा, तर संत तुकाराम महाराजांची देहू ते पंढरपूर हा 19 दिवसाचा 200 किलोमीटरचा प्रवास. या दोन प्रमुख पालख्यांसोबतच दरवर्षी वारीमध्ये सहभागी होतात शेकडो इतर संतांच्या पालख्या, दिंड्या, निष्ठा आणि भक्ती घेऊन. आज आपण पाहणार आहोत अशा काही प्रसिद्ध आणि काही महत्त्वाच्या पण क्वचित ऐकल्या जाणाऱ्या पालख्या, त्यांच्याबद्दलची थोडीशी माहिती, त्यांचा थोडा इतिहास, महत्त्व, ज्यांची सेवा तितक्याच प्रेम आणि श्रद्धेने होत असते. निवृत्तिनाथ महाराजांची पालखी त्र्यंबकेश्वरमधली. नाथ संप्रदायामधील प्रमुख संत निवृत्तीनाथांची पालखी त्र्यंबकेश्वर नाशिक येथून साधारण 10 जूनला यावर्षी निघणार आहे. हा 27 दिवसांचा प्रवास, 375 किलोमीटरचं हे अंतर आहे. त्यांचे मार्ग थोडेसे वेगळे असून ते ज्ञानेश्वर महाराज पालखींच्या सोबत संगमवाडीला एकत्र येतात आणि तिथून एकत्रित पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करतात. ही जी पालखी आहे ती योग आणि वैराग्य याचं प्रतीक आहे. ज्ञानेश्वर महाराजांचे भाऊ संत सोपानदेव महाराज, त्यांची पालखी सासवडमधली. ते ज्ञानेश्वर महाराजांचे लहान बंधू होते. त्यांची पालखी सासवडमधून 23 जूनला मार्गस्थ होते. 200 किलोमीटरचे हे अंतर 15 दिवसामध्ये पूर्ण होते. या पालखीला सोपानवाडीपासूनच मानाचं स्थान आहे. सोपानदेवांचं जीवन म्हणजे एक साध, निस्वार्थी सेवा आणि आत्मनिष्ठ साधना. त्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांची बहीण muktabai palkhi, चोपडा जळगावमधली. संत मुक्ताई ही एक अद्वितीय योगिनी होती, ज्यांची पालखी जळगाव जिल्ह्यातील मुक्ताई नगर येथून 6 जूनला प्रस्थान करते. 30 दिवसाचा हा प्रवास आणि साधारणतः 550 किलोमीटरचं दीर्घ अंतर. या दिंडीमध्ये विशेषतः महिलांचा सहभाग फार मोठ्या प्रमाणामध्ये असतो. ही पालखी स्त्री शक्तीचं, वैराग्याचं आणि प्रेम भावनेचं प्रतीक मानलं जातं. श्री संत एकनाथ महाराज हे संत ज्ञानेश्वरांच्या अध्यात्म परंपरामधील अत्यंत तेजस्वी दीप होते. पैठण येथून त्यांची पालखी निघते. 325 किलोमीटरचा हा प्रवास 19 दिवसाचा आहे. ही पालखी 18 जूनला प्रस्थान होते. नामस्मरण, हरिपाठ, कीर्तन आणि ज्ञान याचं सुंदर संतुलन या पालखीमध्ये दिसून येतं. संत गजानन महाराजांची पालखी शेगावमधली. संत गजानन महाराजांची पालखी शेगाववरून 2 जूनला निघाली आहे. या पालखीचा प्रवास सर्वाधिक म्हणजे 725 किलोमीटरचा आहे आणि तो पूर्ण करायला 2 महिने लागतात. म्हणजे पंढरपूरला पोचण्यासाठी 2 महिने हे सर्व वारकरी पादाक्रांत करत असतात. ही पालखी आधुनिक महाराष्ट्रामध्ये सद्गुरूंचा प्रभाव आणि भक्तीचा युक्तिमूलक आधार सादर करते. गजानन महाराजांचे भक्तगण या वारीत आपली एक वेगळीच छाप पाडत असतात.
संत चोखामेळांची पालखी म्हणजे म्हाळसाकंठ ते पंढरपूर, म्हणजेच मेहुणपुरा ते पंढरपूर हे प्रस्थान त्यांचं 15 जूनला होतं. साधारणतः 300 किलोमीटरचा हा प्रवास 20 दिवसामध्ये पूर्ण होतो. चोखामेळा हे समतेचं मूर्तिमंत उदाहरण होते. त्यांची जी पालखी आहे ही वारीमधील समाज जागृती आणि समता आंदोलनाचं सजीव स्वरूप आहे. वारकरी संप्रदायामध्ये त्यांची पालखी हे जात, धर्म, लिंग या सर्व सीमा तोडणाऱ्या भक्तींचा एक झेंडाच आहे असं म्हणेन मी. संत जनाबाई आणि नामदेव महाराजांची पालखी नांदेड ते पंढरपूर. जनाबाई म्हणजे प्रेममय भक्तीचा आदर्श आणि संत नामदेव महाराज म्हणजे संत शिरोमणी कीर्तनकार. या दोघांच्या पालख्या स्वतंत्रपणे वारीमध्ये सहभागी होतात. यामध्ये विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि कर्नाटकच्या भागातून सुद्धा मोठ्या संख्येने वारकरी येतात. या पालख्या नामस्मरणामध्ये भक्तिगीतं आणि निरपेक्ष सेवाभावाचं एक प्रतीक आहे. त्यानंतर संत सेतू माऊली यांची पालखी हिवरे अमरावती येथील. विदर्भामध्ये ही पालखी हिवरे गावातून निघते. सेतू माऊली म्हणजे लोकांच्या मध्ये सेतूसारखे संबंध निर्माण करणारे संत होते. ही पालखी वारकऱ्यांमध्ये समरसता आणि सेवा धर्माचे ज्वलंत उदाहरण आहे. संत जनार्दन स्वामींची पालखी नेवासे येथील हे संत, ही पालखी ज्ञानेश्वरीच्या पार्श्वभूमीवर फार महत्त्वाची आहे. त्यांचं विचारधन म्हणजे योग, ज्ञान आणि भक्ती याचं सुंदर संमेलन आहे. ही पालखी नेवासा अहमदनगर परिसरातून निघते आणि या वारीमध्ये समरस होते. संत सावतामाळी यांची पालखी अरणगाव ते पंढरपूर हा साधारणतः 250 किलोमीटरचा 18 दिवसाचा प्रवास आहे. ही पालखी 12 जूनला प्रस्थान होते. संत नरहरी सोनार महाराजांची पालखी सोनारगाव ते पंढरपूर हा साधारणतः 280 किलोमीटरचा टप्पा 19 दिवसामध्ये पूर्ण होतो. ही पालखी यावर्षी 14 जूनला प्रस्थान करते. गोविंद महाराजांची पालखी अकलूज ते पंढरपूर. गोविंद महाराज हे संत तुकाराम महाराजांचे समकालीन होते. ही पालखी अकलूजवरून पंढरपूरला निघते. त्यांचे कीर्तन व आध्यात्मिक वारसा आजही वारकऱ्यांमध्ये जिवंत आहे. श्री संत बहिणाबाईंची पालखी सावंतवाडी, कणकवली म्हणजे कोकणातून येणारी ही पालखी महिलांमध्ये विशेष श्रद्धेचं स्थान ठेवते. यामध्ये बहिणाबाईंच्या ओव्या, स्वाभिमान आणि समर्पण भाव या दिंडीमध्ये ठसठशीतपणे उमटतो. ही पालखी महिलांच्या नेतृत्वाचं एक प्रतीक आहे. समर्थ रामदास स्वामींची पालखी सज्जनगडवरून निघते. समर्थ रामदास हे विठ्ठल भक्त होते. जरी त्यांची उपासना रामाची होती तरी पंढरीचं भक्तिस्थान त्यांनी स्वीकारलं. सज्जनगड, पाटण, कोयना परिसरातून ही पालखी निघते. ही पालखी ध्यान, आत्मबल आणि राष्ट्रभक्तीचं एक प्रतीक आहे. संत कान्होपात्रा महाराजांची मंगळवेढ्यातून पंढरपूरला निघणारी पालखी ही सर्वात कमी वेळ लागणारी पालखी आहे. 60 किलोमीटरचा 5 दिवसाचा हा टप्पा असतो आणि ही पालखी 25 जून रोजी प्रस्थान होणार आहे. स्वामी समर्थ अक्कलकोट पालखी अक्कलकोटवरून निघणारी ही पालखी विशेषतः गुरुतत्वाची अनुभूती देणारी आहे. वारकरी तत्वज्ञानामध्ये गुरु म्हणजे पांडुरंगाचा साक्षात अंश.
स्वामी समर्थांचे भक्त वारीमध्ये ध्यान, मौन आणि सेवा या सर्व तत्वांची जोपासना करतात. संत जनाबाई महाराजांची पालखी गंगाखेड ते पंढरपूर हा साधारणतः 350 किलोमीटरचा टप्पा 22 दिवसामध्ये होतो आणि ही पालखी यावेळेला 10 जूनला प्रस्थान करत आहे. संत नामदेवांचे उत्तर भारतामधील अनुयायी शीख परंपरा दिंडी पंजाब आणि हरियाणातून दरवर्षी शीख भक्त मंडळी नामदेवांच्या भक्तिपंथामध्ये वारीत सहभागी होतात. त्यांची नामजप सेवा आणि लंगर सेवा ही पंढरीच्या रस्त्यावरती आदराने दिसते. वारीमध्ये दक्षिण आणि उत्तर भारतातल्या सुद्धा पालख्या असतात. म्हणजे फक्त महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण भारतामधून गुजरात, कर्नाटक, तेलंगणा इथूनही अनेक संत प्रवृत्तीच्या दिंड्या सहभागी होतात. जसं की रामानंदाचार्य परंपरेमधील पालखी ही अयोध्येमधून निघते. मल्लिकार्जुन भक्तांची जी पालखी आहे ती आंध्र प्रदेशमधून निघते आणि भक्त रविदास आणि कबीर संप्रदायात ज्या पालख्या आहेत त्या उत्तर भारतामधून निघतात. आणि या सर्वांचा उद्देश हा एकच असतो, भक्ती, समता आणि अध्यात्माचं एकत्व. त्यामुळे मंडळी, वारी ही फक्त दोन पालख्यांची परंपरा नाही आहे, ती हजारो संतांची चाल, लाखो हृदयांची धून आणि कोट्यावधींच्या श्रद्धेची ओढ आहे. प्रत्येक पालखी आपल्याला काहीतरी सांगते, काहीतरी शिकवते आणि आपल्याला अधिक शुद्ध, सजग आणि संवेदनशील बनवते. वारी म्हणजे देवाची ओढ, निसर्गाचा संग आणि माणसातला देव शोधण्याची ती तीर्थयात्राच आहे. मंडळी, वारी ही एक रस्ता, अनेक संत, अनेक रस्ता, एक भाव. प्रत्येक पालखी ही वेगळी कथा आहे, एक वेगळी चाल आहे, पण शेवटी पोचायचं ठिकाण मात्र एकच, पंढरपूर. आणि त्याही पेक्षा स्वतःच्याच अंतरंगातील पांडुरंग. या वारीतील प्रत्येक प्रवाहातून आपल्याला काही ना काही नवीन शिकायला येतं. नम्रता, सेवा, विश्वास, संयम आणि भक्तीतून मुक्तीचा अनुभव. शेवटी एवढंच सांगू इच्छितो, या वारीमध्ये सहभागी व्हा. स्वतःच्या पायाने, मनाने किंवा कमीत कमी या माहितीचा प्रसार करून इतरांना चालण्यासाठी प्रेरित करा. गोसत्वच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भागात आपण पाहणार आहोत वारीमधील अनुभव, परदेशातील वारकरी आणि पंचमहाभूतांची वेगवेगळी अनुभूती. तर तोपर्यंत विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.